बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती, ज्या ठिकाणी काही वेगळ्या घटना घडतात, ज्या ठिकाणच्या चर्चा असतात त्या ठिकाणी जाऊन मी नेमकं काय त्या ठिकाणच्या अधिकाऱ्याची असो किंवा एखादी घटना घडलेली असेल त्या ठिकाणी जाऊन मी तुम्हाला सर्व ग्राउंडचा रिपोर्ट दाखवतो. आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स तीन कोटी सत्तावीस लाख व्ह्युअर्स आहेत. आत्ता सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळा विषय, वेगळी चर्चा, वेगळी मुलाखत मी तुम्हाला दररोज एका मुलाखतीकडे घेऊन जातोय. मी आता येडशीच्या डोंगरामध्ये आहे, अभयारण्य आहे येडशीचं, आणि या परिसरामध्ये बिबट्याचा तर वावर होतच अगोदर, मात्र आता वाघ दिसलेला आहे. आणि नेमकं नागरिकांनी याबाबत काय काळजी घ्यायची, इथं वन विभागाचे अधिकारी आहेत, सरपंच पण आहेत येडशीच्या या ठिकाणी, आपण त्या त्यांची थेट प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत. मी आता येडशीच्या डोंगरातच आहे आणि या डोंगरामध्येच वाघ दिसलेला आहे. नेमकं काय अं, मॅडम, काय नाव आहे मॅडम तुमचं?
अ, मी वृषाली तांबे, सहाय्यक वन संरक्षक, वन विभाग धाराशिव.
बरं बरं, काय सांगाल आता इथं अं, वाघ दिसला, अं, बातम्या पण प्रसारित झालेल्या आहेत, फोटो पण अं, सापडलेला आहे आणि तुमच्या कॅमेऱ्यामध्ये कैद झालेला आहे. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. याच्यापूर्वी बिबट्या अं, होता आणि बिबट्याने बऱ्याच अं, जनावरांवर हल्ला केला, काही जनावरं दगावले त्याच्यामध्ये. नेमकं काय काळजी घ्यायला पाहिजे लोकांनी?
अ, जसं तुम्ही आता सांगितलं की बिबट्याचा वावर आपल्याकडे होता आणि आपल्याकडे येडशीच्या अभयारण्याच्या पण आणि प्रादेशिकच्या आपल्या अ, भूमच्या एरियामध्ये सुद्धा ट्रॅप कॅमेऱ्यामध्ये आपल्याला अ, टायगर जो आहे तो ट्रॅप झालेला आहे किंवा आपल्याला त्याच्या इमेजेस मिळालेल्या आहेत. अ, जिथे जिथे बिबट्यानं व- वन्य प्राण वन्य प्राण्यांकडून गायी किंवा वासरू यांच्यावर हल्ला झालेला आहे तर तिथं तिथं आपण वन विभागामार्फत लवकरात लवकर त्यांना अ, पीक म्हणजे वन्य प्राणी नुकसान, पशु नुकसान भरपाई देण्याची व्यवस्था करत आहोत. तसेच नागरिकांमध्ये जे भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे तर त्यासाठी नागरिकांमध्ये जनजागृतीसाठी आपण नाईट पेट्रोलिंगही सुरू केलेलं आहे. तरी आम्ही वन विभागामार्फत अ, एक अ, नागरिकांना आवाहन करू इच्छितो की शक्यतो रात्रीचं बाहेर पडणं अ, टाळावं. जर शेतीची अत्यावश्यकच कामं असतील तर बाहेर पडताना ग्रुपनं बाहेर पडावं. हातामध्ये टॉर्च किंवा घुंगराच्या काठ्या किंवा मोबाईलमध्ये जसं की गाणी चालू ठेवणं वगैरे ह्या गोष्टी त्यांनी थोड्याशा पाळाव्यात. अ, कुठे बाहेर शौचालयास वगैरे आपल्याकडे सकाळी पहाटे वगैरे जाताना जर असेल तर त्या गोष्टी सध्या आपण थोड्याशा रेस्ट्रिक्टेड ठेवाव्यात किंवा टाळाव्यात, अ, जेणेकरून अ, वाघ किंवा बिबटही असेल किंवा तरसासारखे प्राणी आहेत याचे जे हल्ले होतात किंवा याचे जे अटॅक होतात तर ते आपण टाळू शकू. तर नागरिकांनी ही सतर्कता घ्यावी. दुसरं एक आव्हान आम्ही हे करू इच्छितो की जे काही रूमर्स पसरले जात आहेत किंवा काही फेक व्हिडिओ व्हायरल केले जात आहेत तर याच्यावर नागरिकांनी विश्वास ठेवू नये. कुणाच्या शेतामध्ये जरी काही पगमार्क दिसले किंवा अ, जसं काही कील आहे किंवा असे काही अ, नुकसान झालेलं आढळलं अ, पशुधनाचं तुमच्या किंवा काही वन्य प्राण्याच्या हल्ल्यामध्ये काही नुकसान झालेलं असेल किंवा काही पगमार्क दिसले तर त्वरित वन विभागाशी, आपलं येडशीचं वन्यजीवचं एक सेल आहे, यांच्याशी कॉन्टॅक्ट करावा की जेणेकरून त्या गोष्टीची शहानिशा पहिले वन विभागाला किंवा आमच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना करता येईल. म्हणजे रूमर्स पसरणार नाहीत. आणि रूमर्स पसरवणं किंवा फेक व्हिडिओ व्हायरल करणं, लोकांमध्ये घ म्हणजे घाबरटीचं वातावरण निर्माण करणं हे कायद्यानं गुन्हा आहे. अशा काही जणांवर आपण कार्यवाहीही केलेली आहे.
तरी आम्ही पुन्हा एकदा आवाहन करतो की नागरिकांनी घाबरून न जाता जी काही सतर्कता किंवा जे काही प्रिकॉशन्स घेता येतील त्या घ्याव्यात. काही जरी तुम्हाला असं संशयास्पद वाटलं तर वन विभागाशी त्वरित संपर्क साधावा.
अच्छा, बिबटे किती आहेत अंदाजे काय, असं काय बिबट्याबद्दल काय माहिती मिळालेली आहे आपल्याला?
एक चार ते पाच बिबट्यांचा वावर दरवर्षी आपल्याकडे असतो. सध्या तरी आपल्याकडे दोन बिबट्यांचा आपल्याला वावर आढळलेला आहे आणि एक वाघाचा. परंतु वाघाचं थोडंसं म्हणजे आपण त्याच्यावरती वॉच ठेवून आहोत, कारण आपल्याकडचा जो परिसर आहे म्हणजे बिबट्याचा वावर आपल्याकडे नेहमी आढळतो, परंतु आपला जो आदिवास आहे हा वाघाच्या आदिवासासाठी पूरक किंवा त्याच्यासाठी पुरेसं जे खाद्य आहे तसा किंवा झाडोऱ्याचा नाही आहे. तर त्याच्यामुळं आपण आता त्याच्यावरती काय व्यवस्था करता येईल, म्हणजे ते वाघाला काही ट्रँक्युलाइज करून त्याच्या नॅचरल अधिवासात सोडता येईल का, याच्यासाठीच्या उपाययोजना करण्याच्या दृष्टीनं आपण कमिटी फॉर्म करणं आणि त्या संदर्भातले सगळे उपाययोजना करणं आपलं सुरू आहे.
अच्छा, वाघ हा जो आहे तो प्राण्यावर हल्ला करतो, माणसावर पण हल्ला करतो का?
शक्यतो कुठलाही वन्य प्राणी, मग तो बिबटही असेल किंवा वाघ आहे, तर माणसावर शक्यतो हल्ला करत नाही. जर एखाद्या केसमध्ये काही त्याला स्वतःच्या जीवितास जर धोका आढळला तर तशा केसमध्ये तो मनुष्यावर हल्ला करतो. कुठलाही वन्य प्राणी हा मॅन इटिंग किंवा मॅनला लगेचच इंजुरी करेल असं नसतं. त्याच्यामुळं कसं आहे, जेव्हा आपण निसर्गात वावरतोय किंवा शेताकडं जातोय किंवा रात्रीच्या वेळी बाहेर पडतोय किंवा पहाटेच्या वेळी बाहेर पडतोय, तर थोडंसं आपलं आपण प्रिकॉशन घ्याव्यात की आजूबाजूला काही आहे का परिसरामध्ये, याचं थोडंसं एक अंदाज घ्यावा, ही प्रिकॉशन आपण घ्यावी.
अच्छा, असा काही संपर्क आहे का? फोन नंबर वगैरे जाहीर करू शकता आपण?
सर्वांचे म्हणजे इथले जे काही सरपंच आहेत आपल्या परिसरांमधले, सर्वांशी वन विभागाच्या स्टाफनं कम्युनिकेशनमध्ये आहेत सर्वजण. वन विभागाचे सर्व वनरक्षकपासून वनमजूर असतील, मग आमचे वनक्षेत्रपाल आहेत, या सर्वांचे नंबर्स आम्ही शेअर केलेले आहेत. आम्ही वेळोवेळी आमची जी पेट्रोलिंग व्हॅन आहे त्याच्यावरती मेसेज कन्वे करत आहोत आणि त्याच्यामध्येही आम्ही आमचे नंबर्स शेअर करतोय की बाबा तुम्हाला जर काही तसं काही आढळलं तर तुम्ही त्वरित फक्त वन विभागाशी पहिले संपर्क साधा आणि कुठलाही वन्य प्राणी आढळला तर त्याच्या मागे न धावता किंवा त्याला काही इंजुरी न करता तुम्ही वन विभागाला सांगून आहे त्या परिस्थितीमध्ये फक्त लोकांना म्हणजे सतर्क राहून काळजी घेण्यासाठी आम्ही आवाहन करत आहोत.
अच्छा, बघा इथं आणखीन पण काही वन विभागाचे अधिकारी आपल्यासोबत असणार आहेत. काय सांगाल बरं, हा जो बिब हा जो वाघ आढळलेला आहे तो किती तारखेला कॅमेऱ्यामध्ये कैद झालेला आहे?
तसे त्याचे पगमार आपल्याला अ, पाच सहा दिवसापूर्वीच आढळून आले होते, पण ते आपण व्हेरिफिकेशन केल्याशिवाय त्याचं बोलणं योग्य नव्हतं त्यावेळेस. आणि जसंच एकोणीस तारखेला सकाळी कॅमेरा ट्रॅप आम्ही त्या ठिकाणी प- हे लावलेला होता, तर साधारण वीस तारखेला आम्हाला त्याचे पग फोटोग्राफ्स मिळाले. त्या फोटोग्राफ आपण बाहेर पण दिलेला आहे. साधारण एकोणीस तारखेला त्याचा पहिला फोटोग्राफ आपल्याकडे आला आहे.
अच्छा, याच्यापूर्वी कधी इथं वाघ आला होता या परिसरामध्ये असं त्याच्या?
नाही, मग एकोणीसशे एकाहत्तर नंतर मराठवाड्यामध्ये कुठंच वाघ आलेला नव्हता. वा- एक एकोणीसशे एकाहत्तर नंतर सगळ्या मरा मराठवाड्यातील कुठंच वाघ आढळलेला नाही. एकोणीसशे एकाहत्तर नंतर दोन हजार वीसला गौताळा अभयारण्यामध्ये एक वाघ आढळलेला, त्याच्यानंतर मराठवाड्यात कुठेही वाघ नव्हता.
अच्छा
ही पहिलीच घटना आहे. धाराशिवच्या गॅझेट जे कलेक्टर ऑफिसला असतं ते एकदा चेक करून बघावं लागेल, त्याच्यामध्ये ह्याच्या आधी कधी एखादी अशी सायटिंग किती वर्षापूर्वी झाली होती हे बघावं लागेल. कारण मी बीडचं एकदा गॅझेटमध्ये असं ऐकलेलं की एकोणीसशे तीसला शेवटचा वाघ बघण्यात आला होता.
अच्छा.
तर त्या अनुषंगानं आता एकदा कलेक्टर साहेबांशी कधी हे झाल्यानंतर गॅझेटमध्ये थोडंसं तपासून बघता येईल ह्याच्या आधी कधी सायटिंग झाली होती का. पण एकोणीसशे एकाहत्तरच्या आधीचीच गोष्ट असू शकते जरी असली तरी, कारण एकोणीसशे एकाहत्तर म्हटलं
अच्छा, वाघाला राहण्यासारखा हा एरिया आहे का? ते इथं राहू शकतो का?
नाही. हा जो अभयारण्याचा जो परिसर आहे हा डायव्हर्सिफाईड आहे, खूप चांगलं व्हेजिटेशन आहे, पण साडेबावीसशे हेक्टर एरिया हा अपुरा पडतो वाघासाठीचा. साधारण दहा हजार हेक्टर एरियापर्यंत त्याला मुवमेंटसाठी लागतो. आपण बार्शीचा आणि भूमचा जरी गृहीत धरलं तर हजार दोन हजार हेक्टर आणखीन जरी ॲड केलं तर तीन चार हजार हेक्टर हेक्टरपर्यंत जाईल. एवढा अधिवासात तो राहील का ह्याच्याबद्दल सगळ्यांना साशंकता आहे. म्हणून वाईल्ड लाईफ एक्सपर्ट असतील, वन विभागाचे आमचे वरिष्ठ अधिकारी असतील, यांच्यासोबत सगळी चर्चा केल्यानंतर असा एक अंदाज आहे की साधारण चार एरियल डिस्टन्स इथून टिपेश्वर अभयारण्याचा तीनशे पंधरा किलोमीटर आहे आणि तिथपासून इथपर्यंत त्याचा जर अंतर आपण गृहीत धरलं साडेतीनशे चारशे किलोमीटरपर्यंत त्यानं प्रवास केलेला आहे. तो ह्या ठिकाणी राहील ह्याबद्दल कुणालाच असं वाटत नाही की तो या ठिकाणी एस्टॅब्लिश होईल स्थान. पण
याची खात्री झाली का नेमकं तो कुठला आहे, त्याचा जन्म कुठं झालेला आहे, त्याची नोंद, इकडं आला कसा, कोणत्या काय, त्याच्याबद्दल काय माहिती आहे?
हा जसंच आपल्याकडे फोटोग्राफ आला, आपण हा जसाच वरिष्ठांना पाठवला, वरिष्ठांनी एन टी सी ए म्हणजे नॅशनल टायगर कॉन्झर्वेशन अथॉरिटी आणि wild life institute of India Dehradun यांना त्याचे ते फोटोग्राफ्स पाठवले. फोटोग्राफ्स पाठवल्यानंतर त्याच्यावरचा बॉडी पॅटर्न, जे पट्ट्यांचा पॅटर्न तो तपासल्यानंतर हा वाघ टिपेश्वरमध्ये जन्माला आला होता दोन हजार बावीसला. वा त्याची जी टायग्रेस होती टी ट्वेंटी टू म्हणजे टी बावीस नंबरची जी वाघीण होती त्या वाघिणीच्या पोटाचा हा पोटात तिचा हा कब आहे, तिचा हा बछडा आहे. आणि हा वाघ इतका लांब प्रवेश म्हणजे प्रवास करत आला, एकतर तो एखाद्या मादीच्या शोधामध्ये आलेला असावा का नवीन टेरिटरी शोधण्यात आलेला आहे. आता हे एक पुढं हळूहळू आप जसं जसं काही काल कालावधी जाईल आणि आणखीन काही माहिती अपडेट डाटा मिळेल त्याच्यावर आपल्याला पुढं कळून जाईल.
किती किती वय असू शकतं त्याचं, वजन किती असेल,
तर अडीच ते पावणे तीन किलो पावणे तीन वर्षाचा त्याचा वा असावा अंदाज, अडीच ते तीन वर्ष.
वजन किती असू शकतं त्याचं?
आता सध्या परिस्थितीत आता फोटोग्राफ्सवरून तर साधारण शंभर किलोपर्यंत असू शकतो असा अंदाज आहे.
अच्छा, नागरिकांनी काय काळजी घ्यायला पाहिजे नेमकं?
सगळ्यात महत्त्वाचं, हा जो वाघ आहे हा स्पेशलाइज एनिमल आहे. हा बिबट्यासारखा कोणत्याही परिस्थितीत अडॉप्ट नाही करत. हा फार स्पेशल आहे, ह्याला विशिष्ट पद्धतीचाच अधिवास लागतो आणि हा अधिवासाच्या बाहेर जायचं कधीही टाळतो. झाडोऱ्यांच्या आडोशानं त्याचं चालायचं आणि सपाट भागामध्ये प्रवास करायचा असा त्याचा पॅटर्न असतो. मला एक सगळ्यात सांगायचं की येडशी अभयारण्य आणि अभ अभयारण्यालगतची सगळी जी गावं आहेत आणि अवतीभोवतीचा सुद्धा एक पाच पन्नास किलोमीटरच्या परिसरामधल्या सगळ्याच लोकांनी अशा वेळेस रात्रीच्या वेळेस कमी प्रकाशामध्ये संध्याकाळी साडेचार पाच नंतर आणि सकाळी साधारण साडेआठ नऊ नंतरच शेतामध्ये जावं कामाला. एरवी अभयारण्यामध्ये तर प्रवेश करूच नाही जनावरांना घेऊन, कारण अभयारण्यामध्ये ऑलरेडी अपप्रवेश करणं हा कायद्यानं गुन्हा आहे, गुरेचाराईसुद्धा कायद्यानं गुन्हा आहे. ह्या गोष्टी केल्यानंतर ज्या काही घटना घडल्या त्या अभयारण्याच्या आतच गायीसोबत घडलेल्या आहेत.
म्हणून अभयारण्या सगळ्यांना तेच विनंती आहे की तुम्ही अभयारण्यामध्ये गुरेढोरे आणू नका, स्वतःही येऊ नका. फारच अत्यावश्यक काम असेल शेतकऱ्यांना ते सुद्धा सगळे जे काही एस ओ पीज आहेत, जे काही आपण सांगितलेल्या सूचना आहेत वन विभागानं, त्या पाळूनच अभयारण्यामध्ये प्रवेश करावा.
तशी तशी शेतकऱ्याची बैठक वगैरे घेतली आपण या परिसरातल्या, ज्या परिसरात डोंगरामध्ये शेती आहे बऱ्याच शेतकऱ्याची, तर असे
या तर आपले आपण वाईल्ड लाईफ वीकमध्ये एका दिवशी आपल्या परिसरात अभयारण्यामधले जे काही शेतकरी आहेत सगळ्यांना एका दिवशी या ठिकाणी आपण बोलवलेलं होतं. बिबट्याच्या अनुषंगानं काय काळजी घ्यायची ते आपण ऑलरेडी सगळ्यांना सांगितलेलं आहे. या ठिकाणचे लोकप्रतिनिधी आपल्यासोबत उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा आपण या ठिकाणी आपण हे घेतलेलं आहे. आपण शाळांमध्ये जे आहेत अवतीभोवतीच्या सगळ्या शाळांमध्ये सुद्धा ह्या ऑलरेडी वाईल्ड लाईफ वीकमध्ये जाऊन त्यांना अभयारण्याचं महत्त्व सांगितलं आहे. हिंस्र श्वापदं ह्या ठिकाणी ज्यावेळेस असतात, जे प्राणी असतात तेव्हा काय काळजी घ्यायची हे लहान मुलांपासून आपण सगळ्यांना सांगितलेलं आहे. पण आता आपण सगळे अलर्ट मोडवर ह्याच्यामुळे आलेलो आहेत की वाघाचं सुद्धा अस्तित्व आढळून आल्यामुळं पॅनिक क्रिएट होऊ नये म्हणून आपण सगळ्या लोकांना सगळे लोकप्रतिनिधी संपर्क सांगितलेला साधलेला आहे. लोकांनाही वेळोवेळी जनजागृती करतोय, पेट्रोलिंग वाढवलेली आहे. जाणार येणाऱ्या सगळ्या लोकांना सुद्धा आपण वेळोवेळी सांगतोय, पायी पायी प्रवास करणारे असतील केव्हाही असे कसं
वाघ कोणत्या परिसरात राहतो? नेमकं जंगलामध्येच राहतो? वाघ गावामध्ये येऊ शकतो का?
नाही नाही हे एखादी दुर्मिळ म्हणजे अपवादात्मक घटना असू शकते, नाही अदरवाईज वाघ येतच नाही. तो कधी कसा सॉलिटरी ॲनिमल आहे, एकांतवासात राहणारा प्राणी आहे वाघ. हा कधीच कळपाना राहत नाही, लोकांमध्ये येत नाही, तो शक्यतो लोकांना दिसणार नाही ह्याची काळजी घेतो. चारशे किलोमीटरपर्यंत त्यानं जर प्रवास केलेला असेल, ह्या प्रवासामध्ये फार एका दुसरी जर घटना कोणी बनलेलं जर असेल, अदरवाईज दोन हजार तेवीसपासून ह्याची कुठं कुणाला सायटिंगसुद्धा नव्हती. दोन हजार तेवीस नंतर आता प्रथमच हा वाघ इतक्या वर्षानंतर आढळला, म्हणजे इतक्या वर्षापासून तो व्यवस्थित लपत लपत इथपर्यंत आलेला आहे. त्यानं कोणत्याही माणसावर हल्ला केलेला नाही. त्याच्यामुळं हा मा हा जो वा वाघ आहे ह्याच्याबद्दल लोकांमध्ये अजिबात भयभीत व्हायचं काही कारण नाही. थोडीशी काळजी घेतली तर आपल्याला कोणतीही अडचण येईल असं मला वाटत नाही.
अच्छा, इथं अ, ग्रामपंचायत सदस्य आहेत, सरपंच पती आहेत आपल्यासोबत, डॉक्टर आहेत प्रशांत पवार सर. काय सांगाल, तुमच्या येडशीमध्ये आता वाघाचं दर्शन झालेलं आहे?
येडशी अभयारण्यामध्ये बिबट्याच्या वावराबरोबर वाघाचा पण अस्तित्व आहे हे कन्फर्म झालेलं आहे. वन विभागाकडून ते कन्फर्म झालेलं आहे आणि त्यामुळे नैसर्गिकरित्या नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण होणं हे नैसर्गिक आहे. पण तरीही मी असं आवाहन करेन की भिण्याचं काहीही कारण नाही, परंतु सर्वांनी मिळून काळजी मात्र घेतली गेली पाहिजे, नागरिकांनी घेतली गेली पाहिजे. शेतकरी जे ज्या लोकांचे वन विभागाला चिटकून किंवा आतमध्ये त्यांची शेती आहे, जे जनावरं घेऊन श शेतामध्ये वगैरे वन खात्याच्या अंतर्गत जातात, तर त्या लोकांनी या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे की जनावरांवरती हल्ला होणार नाही आणि स्वतःची जीवितहानी होणार नाही, याची काळजी सर्वांनी मिळून घेतली पाहिजे.
अच्छा, काय असे मेसेज वगैरे फिरतात, फेक मेसेज फिरवले जातात की त्याच्यापासून शेतकऱ्याचं नुकसान होऊ शकते?
नाही, फेक मेसेज जे तो कायद्याने ॲक्च्युली गुन्हा आहे. तसं जर कोणी करत असेल त्याच्यावरती कायदेशीर कारवाई देखील होऊ शकते आणि त्याची काळजी वन विभाग घेईल.
शेतकऱ्यासाठी, नागरिकांसाठी काय आवाहन कराल तुम्ही?
शेतकऱ्यांनी शेतामध्ये जर जावंच लागत, अगदीच जाण्याची गरज असेल तरच आतमध्ये जावं ज जंगल परिसरामध्ये, पण जाण्याची आवश्यकता असेल तर काय गळ्याच्या भोवती थोडंसं स्कार्फ बांधणे, हातामध्ये घुंगराची काठी घेणे, अशा गोष्टीची काळजी घेऊन जायला पाहिजे. आणि लख्ख प्रकाशाच्या ह्याच्यामध्ये शक्यतो जावं. अंधुक प्रकाश असेल त्यावेळेला एक थोडीशी रिस्क वाढते, त्यामुळे ह्या गोष्टीची काळजी घेऊन वावर का केला पाहिजे.
असा काही प्रसंग आला तर फोन नंबर वगैरे दिले देऊ शकता तुम्ही?
हो, देऊ शकतो ना. काय nine eight eight one four three four five nine eight माझा स्वतःचा नंबर आहे.
सांगा number.
कुणी ह्या नंबरवरती डायरेक्ट कॉल करू शकतो.
अच्छा, बघा इथं काय म्हणले काय म्हणले मॅडम?
वन विभागाचा आपला हेल्पलाईन नंबर आहे वन नाईन टू सिक्स. तर आपण एक नऊ दोन सहा हा आपला वन विभागाचा अत्यावश्यक जर सोय म्हणजे काही आपल्याला असा इन्सिडन्स झाला तर त्याच्यासाठीचा नंबर आहे आपला हेल्पलाईन नंबर.
मराठीत सांगा.
तर नागरिकांना आवाहन करण्यात येतं की एखाद्या केसमध्ये असं होतं की काही वन अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांचे कॉन्टॅक्ट लवकर होणार नाही, तर तशा परिस्थितीमध्ये नागरिकांनी एक नऊ दोन सहा वन नाईन टू सिक्स या हेल्पलाईन क्रमांकावरती फोन करून जरी तुमचं लोकेशन आणि घडलेला प्रसंग सांगितला तर ते त्वरित वन विभागाशी संपर्क साधून वन विभागाचे अधिकारी कर्मचारी म्हणजे त्या स्थळी पोहोचू शकतात.
तुमचं नाव आणि पत्ता.
वृषाली तांबे, सहाय्यक वनसंरक्षक, वन विभाग धाराशिव.
अच्छा, बघा इथं याच डोंगरामध्ये बिबट्याचा वावर आणि आता वाघ दिसला कॅमेऱ्यामध्ये. नेमकं खरं काय प्रकरण आहे, नेमकं खरंच वाघ दिसला का का अफवा आहे आणि त्याबद्दल नागरिकांनी काय काळजी घ्यायची? वन विभागामध्ये नेमकं जे अधिकारी आहेत आता आलेले, मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवलेली आहे. विषय कोणतेही असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतो. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबरचं चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स तीन कोटी सत्तावीस लाख व्ह्युअर्स आहेत. आत्ता सबस्क्राईब करा, लाईक करा आणि वेगळे विषय जर असतील, वेगळ्या चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. मी हुकमत मुलानी, येडशी, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.
हे दिसलं तर.